बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील. किनवट येथील नगर परिषद व कंत्राटदार यांच्या हलगर्जीपणामुळे रस्त्यातील खड्ड्यात पडून एका युवकाचा मृत्यू. संध्याकाळी आपल्या घराकडे जात असताना राजू सिदमवार, वय वर्ष 30, धोबी गल्ली परिसरातील पैनगंगा रोडकडे जात असताना रस्त्यावरील खड्ड्यात पडून या इसमाचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या कंत्राटदार व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सामान्य जनतेतून होत आहे. राजू सिदमवार हे युवक अत्यंत गरीब कुटुंबातील असून पेंटर काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. रस्त्यावरून जात असताना सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात त्यांचा पाय अडकून ते पडले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. खड्ड्यात पाणी असल्याने तसेच खड्ड्याचा अंदाज न आल्याने त्यांचा तोल जाऊन ते पडले. त्यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागून प्रचंड रक्तस्राव झाला. ही घटना मंगळवार दिनांक 15 रोजी सायंकाळी 7 वाजता घडली. जखमी युवकाला त्वरित प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र मंगळवारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घरातील कमावता पुरुष प्रशासनाच्या चुकीचा बळी ठरल्याने प्रशासनाविरुद्ध नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. कंत्राटदार व नगर परिषदेच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप व्यक्तीचा बळी गेला. नव्याने पाईपलाईन केलेल्या पाईपला पाणी पुरवठा होत नसल्याने हा खड्डा 2 दिवस आधी खोदूनही ठेवून रस्त्यावरील खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिकांनी वारंवार प्रशासनाकडे केली होती. मात्र प्रशासनाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याने या निष्पाप व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. संबंधित कंत्राटदार व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून भविष्यात परत अशी घटना घडू नये अशी मागणी पद्मशाली संघटनेच्या वतीने करण्यात आली.